आणि आता अन्य काही बातम्या. मोदींची महत्त्वाकांक्षी योजना असलेली उडाण ही योजना आता लवकरच प्रत्यक्षात येणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या पाच शहरांमधनं तुम्हाला रास्त दरात मुंबई, पुणे आणि हैदराबाद अशा तीन शहरात विमानाने प्रवास करता येणार आहे. एका तासाच्या या विमान प्रवासात पहिल्या पन्नास टक्के जागांसाठी तुम्हाला फक्त अडीच हजार रुपये मोजावे लागणार आहेत. नाशिक, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड आणि जळगाव या राज्यातनं या पाच शहरांची निवड करण्यात आली आहे. येत्या सप्टेंबरपर्यंत या ठिकाणाहून ही सेवा सुरू होण्याची शक्यता आहे. आणि कुठून कुठून ही विमानं उडतील, नाशिक ते मुंबई, नाशिक ते पुणे, कोल्हापूर ते मुंबई अशा प्रकारे ही सेवा जी आहे ती उपलब्ध असेल. त्यासोबतच सोलापूर मुंबई, नांदेड मुंबई, नांदेड हैदराबाद आणि जळगाव मुंबई या ठिकाणाहून देखील तुम्हाला प्रवास करता येईल.
First flight under R C S will happen in the month of, is likely to happen in the month of April, as you would have seen in the, uh, chart which we had put up. And the end date is, uh, September. So, uh, and luckily, the, uh, first bidding round has actually, uh, focused, uh, the airlines have focused more on airports which are either ready in ready to fly condition or nearly ready to fly condition. Therefore, we will be in a position to ensure that all the flights which have been awarded, as far as readiness of airports is concerned, that would, they would be ready when the airlines are ready to fly, and the end date is September this year.
दरम्यान या पुढच्या टप्प्यामध्ये कोणकोणत्या शहरांमधून ही योजना सुरू करण्याचा विचार आहे त्यावरही एक नजर टाकूया. गोंदिया, अमरावती, रत्नागिरी, सिंधुदुर्गसह शिर्डी या शहरांचा देखील पुढच्या टप्प्यामध्ये विचार होऊ शकतो.